वाशी येथील कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये वंदे मातरम गीतास 150 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन उत्साहात पार पडले.
कौशल्य, रोजगार, उद्योजक व नाविन्यता विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने वाशी येथील जैन मुनी कुलभूषण देशभूषण शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीने वंदे मातरम गीताचे सामूहिक गीत गायन कार्यक्रम तहसीलदार प्रकाश मेत्रे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त मुख्याध्यापक अनिल यादव होते. या प्रसंगी व्यासपीठावर पोलीस निरीक्षक शंकर शिंदे, गट विकास अधिकारी ओंकार गायकवाड, तालुका कृषी अधिकारी राजाराम बर्वे, नगराध्यक्षा विजयाताई गायकवाड, प्राचार्य डॉक्टर अशोक कदम, IMC सदस्य, पत्रकार व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन सचिन छबिले व दैवशाला रसाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन शिल्प निदेशक तब्बसुम शेख यांनी केले. Shahaji Chede, MCN news, Dharashiv, Vashi.